आपली अभिलाषा सडतोड भाषा सर्वसामान्यांचा विचार भ्रष्टाचाराचा कर्दन काळ सामाजिक बांधिलकी शिक्षण कला साहित्य राष्ट्रीय धार्मिक हित रक्षणासाठी आला ऍक्टिव्ह मराठी चॅनल आला ऍक्टिव्ह मराठी चॅनल नमस्कार ऍक्टिव्ह मराठी न्यूज चॅनल मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत

लुणियानोद यांच्याकडून आता अरुण आणि या दोघांच्याकडे तो व्यवहार आलेला आहे तो व्यवहार त्याच्या जे कायदेशीर तुम्हाला डॉक्युमेंट हवं होतं आपल्या एक मिनिट आपली जी मिटिंग झाली त्या मिटिंग प्रमाण हा तर हे त्यांनी दाखवलेलं आहे आमचे ऍडव्होकेट आनंद फडणीस यांनी आणि आता त्या संदर्भातला खराबी मागाशी वाचून दाखवला त्याला आता संजय हे त्यांचं मत व्यक्त आपले ना दुसरी गोष्ट असा का यावेळी पण केलं ना भाऊ साहेब मी काय तक्रार काय असं नाही म्हणून म्हणजे आपण नाही नाही ज्याच्या विरोधात आपण फौजदारी गुन्हे करतो आणि त्याच्या विरोधात आज आपण या सभेमध्ये बोलतो आणलेला विषय त्याच्या बाजूनी आहे आपण संस्था त्याच्या विरोधात दोन ठिकाणी आपण विरोध करतो एक पंच्याण्णवच्या दोन हजार सहा त्याचा विरोध निघाला आणि त्याच्यानंतर तो गरबड करतो म्हणून तुम्ही समाचारला जाहिरात दिली जे वाचून दाखवली ते कुणी यांच्या व्यवहार करू नये आणि परत तुम्ही या ठिकाणी तुम्ही फौजदारी होण्याची एक अर्ज करता त्याच्यावर हो आता ते काय झालं तुम्ही पाठपुरावा केला की नाही केला हे मला माहीत नाही परंतु तुम्हीच त्या संस्थेवर केलं तर भाऊसाहेब आमचं असं आहे आम्ही हे तुम्ही ऐका ना हे सगळे पेपर हे जितके पुरावे जे तुम्हाला मी आता याच्यात दिलेले हे सगळे पेपर हे सगळे पुरावे हे सगळे जी आर चौसष्ट तुमचा भाडेपट्टा त्याच्यानंतर तुम्हाला बावीस मध्ये तुम्ही केलेला करारनामा त्याच्यानंतर ते तुम्हाला बाकीचे जे दिलेले हे पत्र त्यानंतर हे माहितीच्या अधिकारामध्ये जे जे तुम्हाला परवानगी आहेत कोणच्या कोणत्या बाजूला नाहीये ते त्याच्यानंतर अमिनेशन हा तुमचं आता जे तुम्ही म्हटले एक आमच्याकडे तो भाग नाहीये साहेब एकरचा पट्टा आहे हा जे जे एक म्हटले ना त्यांची जागा सहा एकर आहे आणि त्यांनी वरची जे आता बांधकाम चालू आहे ना आपल्या नाल्याच्या ओढ्याच्या वरती तर त्याला त्यांनी तिथं विरोध करून ते काम बंद पडलेलं आहे त्याला तिथं थांबवण्यात आली कारण की तिथं माहितीच्या अधिकारामध्ये त्या कामाला ट्रज परवानगी नसल्यामुळे ते बांधकाम परवानगी ते रद्द करावी असे त्यांनी टीपी स्कीम सांगितली आणि ती सुद्धा बंद आहे तुमची मोजणी जागेची झालेली नाही नाही तुम्ही दावा करत शकत मोजणी आपल्याकडं नाही फक्त आपण अनेक दिवसापासून ती जागा भाऊसाहेब दिसती म्हणून आपण ती जागा म्हणतो पण मोजणी त्या जागेची झालेली नाही त्यामधील बऱ्याचशा गोष्टी मध्ये कि त्याचा भाव यांनी चॅरिटी कमिशनरची परवानगी घेऊन तो व्यवहार केलेला आहे एक ना? आता तुमचं आता वर्ण झालेलं त्यामुळे लुनिया म्हणून यांचा आणि तगिया ट्रस्टचा जो करार झालेला आहे त्यानुसार तो कायदेशीर करार झालेला आहे आणि ते हस्तांतरण झालंय आणि त्यानंतर ते हस्तांतरण नुरिया मोहनद यांच्याकडून आता अरुण बलबीर जगताप आणि हर्ष भंडारी या दोघांच्याकडे तो व्यवहार आलेला आहे तो व्यवहार त्याच्या संदर्भातले जे दे कायदेशीर तुम्हाला डॉक्युमेंट हवं होतं आपल्या एक मिनिट आपली जी मीटिंग झाली त्या मिटिंग प्रमाणे हां तर हे त्यांनी दाखवलेलं आहे आपली आमचे ॲडव्होकेट आनंद फडणीस यांनी आणि आता त्या संदर्भातला खरा मी मागाशी वाचून दाखवला त्याला आता संजय छल्लारे हे त्यांचं मत व्यक्त करत मित्रोकेट फडणवीस भाऊसाहेबांनी जे काही वक्तव्य के केलं आणि ज्या पद्धतीनं उंगली निर्देश केला तो थोडा मला चुकीचा वाटतो कारण की उंगली निर्देश नाव कोणाचं ते घेतलेलं नाही उंगली निर्देश आपल्याच काही लोकांनी आपल्याच काही तर भाऊसाहेब अथाधीप चव्हाणनी जे काही तुम्हाला कागदपत्र दाखवली ही सर्व कागदपत्र आपल्याच पैकी कोणीतरी दिलेली आहे इथं आम्ही कोणीही त्याच्यात नाही मी तर हिंद सेवा मंडळाचं मी पदाधिकारी होतो हिंद सेवा मंडळासाठी काय काय केलंय कशा पद्धतीनं केलंय आपण सर्वजण सगळ्यांनी मिळून केलंय मी एकट्याने केलेलं नाहीये इथल्या आलेल्या सर्व शिक्षकांना पण माहिती आहे परंतु भाऊसाहेब हिंद सेवा मंडळाची जागा जी आपण भिंत बांधली ती भिंत बांधण्यात ज्या पद्धतीनं वसंत हो लोडाचा त्याच्यात महत्वाचा भाग होता त्या पद्धतीनं मोडक साहेब आमच्या बरोबर होते भाऊसाहेब पण आमच्या बरोबर

किंवा तुमच्या अनोळखी स्वतः कृष्ण घेऊन बारस कोठारी कृष्ण प्रकाश प्लेन ड्रेसवर आले या सर्व जागा त्या ठिकाणी बरोबर आहे ना डॉक्टर साहेब आणि अशा पद्धतीनं हजार हजार दीड दीड हजारचं मत त्या झोपडपट्टीत आमच्या अंगावर येत होता आणि त्यावेळेस वसंत लोढा त्या ठिकाणी सगळ्यांच्या पुढं त्या जमावला त्या ठिकाणी सामोरे जात होता त्यामुळे या मंडळाच्या बाबतीत आमच्या मनामध्ये आस्था आहे बरोबर आहे बरोबर आहे ना ते ऍक्च्युअली पत्र नव्हतं ते पत्र केवळ याचं श्रेय संपूर्ण तुमचंच आहे ते तुम्ही आता प्रश्न तु। असा आहे तु। हा, की हा याच्यामध्ये अनेक इथं विधीज्ञ बसलेल्या आहेत या गोष्टी एक तर मुख्य म्हणजे संस्थेचा फायदा याच्यात आहे की नाही हे आपण ठरवायचं ह्या गोष्टी कायदेशीर आहेत की नाही याच्याबद्दल मी सगळे आमच्या इथे बसलेल्या अनेक ज्येष्ठ हो केले त्यांना विनंती केली की तुम्ही याच्यावर प्रकाश टाका त्यांनी तर ज्यांनी बोलला तर ते जागा कशा गेल्या कोणाची होती कुठली गेली तुम्ही जागेचं पूर्ण वर्णन आजच्या सभेमध्ये करायला पाहिजे नव्हतं तेव्हा लोकांच्या लक्षात आलं असतं त्या जागेचे मालक तुम्ही आहात कोणी तुमची जागा हिसकून घेणार नाही हे बी घेणार नाही कोणाची बापाची हिंमत बी नाही हे <laughs> जाहीर करतो <laughs> मी तुम्हाला कारण की मालक तुम्ही हो काय काय जागा तुम्हाला कोणी आलं अर्ज आलं कोणाचं पत्र आलं म्हणून गेली असं होत नाही त्याला कायदेशीर प्रोसेस करावं लागते कोणची जागा गेली दादा चौदा तुम्ही कोणती म्हणतात मला सांगा त्या जागे संदर्भात मी सगळ्या तुमच्या जागेच्या संदर्भातलं नगरसेवक नगराध्यक्ष माझी महापौर पस्तीस छत्तीस वर्ष मला नगरसेवकाचा याच भागात माझ्या कॉलेज आहे मी नगर जुन्या मुनातलाच विकत घेण्याचा हक्क नाही त्यामुळे त्यांचाच व्यवहार बेकायदेशीर आहे त्याच्यामुळे हिंद संभांनाचा बेकायदेशीर आहे त्याच्यामुळे अशा धमक्या दिल्या गेल्या की सभासदांना सुद्धा केसेस होतील अशा प्रकारे काहीतरी चुकीची माहिती आणि बातमी प्रसिद्ध करण्यात आली त्याबाबतची फक्त कायदेशीर स्पष्टता आपल्या सगळ्यांसमोर ठेवावी म्हणून या ठिकाणी मी उभा आहे मित्रांनो दोनच वाक्यात आपल्याला सांगतो दोन काय पाचच मिनटात ही कल्पना आपल्याला देणार आहे प्रत्यक्षात ही जी जमीन आहे ही तकिया ट्रस्ट या ट्रस्टच्या मालकीची तकिया ट्रस्ट मालकीच्या अनेक जमिनी या परिसरात होत्या त्याच्यापैकी आपल्या श्री संबंध असलेली जमीन ही, हो ही सर्व नंबर एकशे एकसष्ट एक काल असं सांगण्यात आलं की ही जमीन इनाम वर्गातील होती आता खरं तर हा व्यवहार आधी झालेला आहे पण तरी देखील सभासदांच्या मनात कोणतीही शंका राहू नये म्हणून मी ऍलिनेशन रजिस्टरची कॉपी मागवलेली आहे तर या ट्रस्ट इनाम मिळालेल्या जमिनीचा याच्यामध्ये उल्लेख आहे आणि मी जबाबदारीने आपल्याला सांगतो की ह्याच्यामध्ये एकशे एकसष्ट एक, एक हा नाही हा पहिला भाग दुसरा भाग असा की ही जी जमीन आहे ही फक्त आपला पेमराज साडा कॉलेज जुन्या वस्तीवरची जागा एवढीच अवलंबून एवढीच नाही तो एकशे एकसष्ट एक, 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 एक हा सर्वे नंबर एवढा मोठा आहे त्याच्यामध्ये ओबेर आहे हॉटेल आणि दुर्टेनी ही जागा देखील त्याच्यामध्ये समाविष्ट आहे पुढे झालं काय की ही जमीन तकिया ट्रस्ट या ट्रस्टच्या मालकीची जागा असल्यामुळे एकोणीसशे पंच्याण्णव साली त्यांनी ती जमीन विकण्यासाठी किंवा त्यांना काय त्यांची आर्थिक अडचणी असतील म्हणून त्यांनी ती जमीन विकण्याचं ठरवलं ती जमीन विकण्याचं ठरवल्यानंतर त्यांनी त्यावेळेला कायद्याप्रमाणे ती जमीन विकण्यासाठी परवानगी मिळावं म्हणून चॅरिटी कमिशनर यांच्याकडे ॲप्लिकेशन नंबर जे चार पब्लिक एकशे चार डॅश चौऱ्याण्णवचा दाखल केला त्यात ते त्यांनी सांगितलं की आमची अडचण आहे त्यामुळे आम्हाला जमीन विकावी लागणार नियमाप्रमाणे चार्टी कमिशनने ती जमीन विकण्याची आवश्यकता आहे का हे पाह पाहिलं त्याखेरीज ही जमीन विकत घेण्यासाठी चॅर्टी कमिशनच्या मार्फत त्यावेळेला वर्तमानपत्राची जाहिराती दिल्या गेल्या आणि जे हायेस्ट बिल्डर होते त्यावेळेचे त्यामध्ये जुन्या मुलं असल्यामुळं चार्टी कमिशनने जुन्या मुलं त्यांना ही जागा विकण्यासाठी ता टकीय असल्या परवानगी दिली आणि ह्याची जी ऑर्डर आहे या ऑर्डरची देखील सर्टिफाइड कॉपी आपल्याकडे मंडळाकडे आहे त्याच्यामुळे मुळात आणि ही ऑर्डर जी झाली ती तीन सहा एकोणीसशे पंच्याण्णवला झालेली आहे याच्यामध्ये माझ्याकडे सर्टिफाइड कॉपी आहे त्याच्यामध्ये मी स्पेसिफिकली म्हटलेलं आहे नेसेसरी सँक्शन इज ग्रँडेड अंडर सेक्शन छत्तीस ऑफ द बॉम्बे पब्लिक ट्रस्ट ॲक्ट टू सेल द प्रॉपर्टी इन क्वेश्चन ॲट सावेडी ओल्ड सर्वे नंबर एकशे एकशे दोन अँड फायनल प्लॉट नंबर अहमदनगर टू मिसेस मिस्टर लोनिया मुनोक अँड कंपनी फॉर द कन्सिडरेशन ऑफ रुपीज नाईन लॅक्स सभेची मंजुरी घ्यावी मी आपण सर्वांसाठी तीन एक चोवीस रोजी झालेल्या कार्यकारिणी सभेमधील विषय दोनचा ठराव वाचून दाखवतो विषय दिनांक तीन एक चोवीस रोजी मंडळाच्या नानासाहेब मिस्त सभागृहामध्ये जी कार्यकारिणीची मिटिंग झाली त्यामधील विषय नंबर दोन मुलांच्या वसतीगृहाच्या नाव्याबाबत चर्चा करून सर्वसाधारण सभेतील निर्णयानुसार पुढील धोरण ठरवले ठराव नंबर दोन कार्याध्यक्ष ॲडव्होकेट अनंत फडणीस यांनी पुढील प्रमाणे माहिती दिली मंडळास सदरील जागा तकिया ट्रस्ट या जागेच्या मूळ मालकांनी नव्याण्णव वर्षाच्या कराराने दर साल पाचशे रुपये भाड्याने दिली असून मुलान वस्ती हो थी। थी त्यावर पूर्वी मुलांच्या वसतीगृहाची इमारत होती परंतु ती इमारत पडल्यानंतर सुमारे वीस पंचवीस वर्ष ती विनावापर पडून आहे दरम्यानच्या काळात त्यावर झालेले अतिक्रमण संस्थेने खर्च करून दूर करून घेतले परंतु पूर्वीच्या पदाधिकाऱ्यांकडून काहीच दुर्लक्ष झाल्याने अनेक वर्ष वार्षिक भाडं दिलं गेलं नव्हतं त्याबाबत दोन हजार तेवीस मध्ये जागेचे विद्यमान मालक लुनिया खाली करून देण्याकरता कायदेशीर नोटीस दिली त्या नोटीसीला पर परंतु दरम्यान विद्यमान मालक लुनिया मनोद यांनी सदने मिळकत हर्षल संतोष भंडारी व श्री अरुण बलभीम जगताप यांना विकण्याचे ठरवून त्याबाबत त्यांच्यामध्ये करार झाल्याची माहिती मिळाली त्यानंतर संबंधित श्री भंडारी व जगताप यांचे कडून संस्थेला तडजोडीचा प्रस्ताव आला श्री ब्रिजलाजी सारा यांच्या सूचनेनुसार लेखी प्रस्ताव देखील आला या विषयाबाबत चर्चा करण्याचे अधिकार या पूर्वीच्याच ठरावाने कार्यकारिणीने दिले होते त्यानुसार सदरी लेखी पत्र प्राप्त झाल्यानंतर सदरील श्री भंडारी आणि श्री जगताप यांच्याबरोबर अध्यक्ष कार्याध्यक्ष मानस सचिव यांच्याबरोबर बैठका झाल्या त्यापैकी एक बैठक ज्येष्ठ मार्गदर्शक श्री बिजलाजी सारडा यांच्या निवासस्थानी झाली अनेक बैठका झाल्यानंतर सदरील भाडे कराराची जागा सोडण्याच्या मोबदल्यात संस्थेसाठी पंचवीस कोटी रुपयेपर्यंत देण्याचा प्रस्ताव आला सदरील रक्कम ही संस्थेसाठी संस्थेच्या मालकी हक्काच्या जागेवर बांधावयाच्या इमारती त्याखेरीज संस्थेच्या कार्यक्षेत्राच्या परिसरात संस्थेच्या मालकी हक्काची दहा बारा एकर जमीन विकत घेऊन मालकी हक्काने संस्थेला घेणे काही रक्कम चेकने घेणे अशा स्वरूपात प्रस्ताव आला असून त्याबाबत स्वतंत्रपणे लेखी समजूतपत्र करार एम यू करणार आहोत सदरील प्रस्तावाबाबत प्रत्येक कार्यकारिणी सदस्याने स्वतंत्रपणे आपले मत व्यक्त करावे आणि ते वैयक्तिक मत नोंदवलं जाईल याची त्यांनी कल्पना केली आता दोन गट माझ्या आंदोलनच्या संदर्भातलं या ठिकाणी फडणवीस साहेबांच्या संदर्भातलं त्यांनी एक पैकी या दोन नंबर विषयाच्या संदर्भातलं दोन नंबरचाच आहे तो विषय पण दोन नंबरचे विषय त्यांनी चांगल्या पद्धतीने या ठिकाणी वाढलेला विषयाच्या संदर्भातलं विरोध पहिल्यांदा तर हे एक लक्षात ठेवा ज्या लोकांची आपल्या सगळ्याच्या संस्थेच्या संदर्भातली शैक्षणिक संस्था आहे या संस्थेसाठी आमचा सुद्धा जन्म झालेला नव्हता आणि या संस्थेमध्ये एकोणीसशे बावीस मध्ये ज्या लोकांनी या संस्था उभा करण्यासाठी त्यावेळीची परिस्थिती आता आपलं स्वतंत्र झालेलं होतं पण एकोणीसशे बावीस मध्ये ज्या संस्थेमध्ये काम करणारी जी आपल्याकडं काही आदरणीय किंवा त्यांचं जे आदर्श त्यावेळीची त्यांची दूरदृष्टी कोण असे त्याचे विद्वान जे होते शिक्षणवादी स्वतंत्र पूर्व खंडामध्ये एकोणीसशे बावीस संस्थेचे स्थापन दत्तात्रीजी दत्तात्रयची निसळसाहे कुलकर्णी चिंचोडकरजी अनेक लोक होते दाभोलकरजी आले आर ए आर कुलकर्णी आले त्यानंतर प्रत्येकाने आपापल्या पद्धतीने आपलं योगदान सहयोग या संस्थे वाढवण्यासाठी प्रत्येक इथं बसलेल्या व्यक्तींनी हारीचा वाटा म्हणून या ठिकाणी त्यांनी आपलं दिलेला हो तुम्ही पण केलं ना भाऊसाहेब काय तक्रार काय असं नाही म्हणजे आपण नाही नाही ज्याच्या विरोधात आपण पौसाधिक गुन्हे करतो आणि त्याच्या विरोधात आज आपण या सभेमध्ये बोलतो आणलेला विषय त्याच्या बाजूनी आहे आपण संस्था त्याच्या विरोधात दोन ठिकाणी आपण विरोध करतो एक पंच्याण्णवच्या डाबेला दोन हजार सहा त्याचा विरोध निघाला आणि त्याच्यानंतर तो वरबड करतो म्हणून तुम्ही समाचारला जाहिरात दिली जे तुम्ही वाचून दाखवली ते कुणी यांच्याबरोबर व्यवहार करू नये आणि परत तुम्ही या ठिकाणी तुम्ही त्याच्या फौजदारी होण्याची एक अर्ज करता त्याच्यावर हो आता ते काय झालं तुम्ही पाठपुरावा केला की नाही केला हे मला माहीत नाही परंतु तुम्हीच त्या संस्थेवर केलं तर भाऊसाहेब आमचं असं आहे आम्ही हे तुम्ही ऐका ना हे सगळे पेपर हे हे जितके पुरावे जे तुम्हाला मी दिलेले हे सगळे पेपर हे सगळे पुरावे हे सगळे जी आर चौसष्ट तुमचा भाले त्याच्यानंतर तुम्हाला बावीस मध्ये तुम्ही केलेला तो करारनामा त्याच्यानंतर ते तुम्हाला बाकीचे जे दिलेले हे पत्र त्यानंतर हे माहितीच्या अधिकारामध्ये जे जे तुम्हाला परवानगी कोणच्या कोणत्या बाजूला नाहीयेत ते त्याच्यानंतर अमिनेशन हा तुमचं आता जे तुम्ही म्हटले एक आमच्याकडे तो भाग नाहीये साहेब त्याच्याकडं सहा एकरचा पट्टा आहे हा एकूण हा जे सहाशे दोन चुमे एक जे म्हटले ना त्यांची जागा सहा एकर आहे आणि त्यांनी वरची जे आता बांधकाम चालू आहे ना आपल्या नाल्याच्या ओढ्याच्या वरती तर त्याला त्यांनी तिथं विरोध करून काम ते काम बंद पडलेलं आहे त्याला तिथं थांबवण्यात आली कारण की तिथं माहितीच्या अधिकारामध्ये त्या कामाला ट्रकची परवानगी नसल्यामुळे ते बांधकाम परवानगी ते रद्द करावी असे त्यांनी टीपी स्कीम सांगितली आणि ती सुद्धा बंद आहे तुमची मोजणी जागेची झालेली नाही तुम्ही दावा करत शकत नाही मोजणी नकाचा आपल्याकडं नाही फक्त आपण अनेक दिवसापासून ती जागा भाऊसाहेब दिसती म्हणून आपण ती जागा म्हणतो पण मोजणी त्या जागेची झालेली नाही दुसरा मी खुलासा करतो की या ठिकाणी साहेब संस्था आहे माहितीचा अधिकार हा बाजूला मुद्दा ठेवा दोन हजार पाच चा परंतु हे कागद तुमच्या ताब्यात असताना तुमच्या कस्टडीत असताना मग ही कागद बाहेर गेली कशी याच्या संदर्भात आत्मपरक्षण करायला पाहिजे कुणी दिली कागद दिल्याशिवाय बाहेरचा माणूस कधी पण पत्रकार समोर हा बोलत नाही आणि त्याची जेव्हा तुमची व्हिडिओ जर पाहिली जर असेल तर त्यांनी ते ओपन ओपन सांगितलं त्यांच्यातले आत्मा जे दुखी आत्मा आहे दुखी आत्म्याने आम्हाला कागद दिली तर त्याच्यावर काहीच बोलले नाही मी साहेब तर ते नहीं तुम्हाला एक कल्पना देतो एक मुद्दा क्रमांक नाही एक बोलतो मी राहिला विषय पक्षाचा त्यासोनमध्ये फोटो सुद्धा या आपण त्या सोनो इंडिया मध्ये नाही येतो त्या सोनोची बातमीची टीव्ही वर दिसते सगळे देशमध्ये जगाला तर लोक लई पुढे गेलेले साहेब तुम्ही त्याची काळजी नका करू काळजी आपली कस्टडीची करायला पाहिजे होते आपले संस्थेची तर आपण संस्थेमध्ये करत असताना ही गाठ जातात त्यानंतर तुमच्याकडे सर्व झालेले विषय काही गोष्टी तर का असं संस्थेमध्येच व्हायला पाहिजे कोणाच्या घरात जाऊन ते विषय व्हायला नाही पाहिजे गुड फेथ मध्ये तुम्ही केला हे के चांगलं केलं त्याच्यामध्ये आपण कायद्याची भाग नाही पण गुड फेथ मध्ये करत असताना त्याचा काहीतरी फलित पाहिजे नव्हता मग जेव्हा या सभासदांना आजच्या निमित्ताने नी वार्षिक सभेमध्ये जेव्हा कळालं अरे सहा सदस्य जेव्हा आणि ते सारडा। सारडा सहा सहा सदस्य त्याच्यात आनंद जो आनंद जो देसाई आणि आपले हेर साहेब हे सहा लोकांचं नाव जेव्हा पेपरला आल्यानंतर मग लोकांचे असं वाटतं कारण की तो वाईट कॉलेज आहे नगरपालिका नाही हे गणपतीचे तरुण मंडळ नाही हे बुद्धिजीवी लोकांचा एक संस्था आणि व्यासपीठ आहे आणि त्याच्यामध्ये काम करणारे अनेक विद्वान लोक या स्टेज वर बसलेले आहेत काय म्हणजे माझं मा तुझं किंवा एक रोड केला बोगस केला त्याच्यात काय पैसे बिल काढले हे हा विषय नाहीये त्यांनी जेव्हा या ठिकाणी असे सहा सदस्य विरोध करतात आणि जेव्हा ते आकडा म्हणजे ठीक आहे तुम्ही तुमच्या भावनेतून चांगल्या भावनेतून फडणी साहेबांनी आता इथं सीए पण बसलेले आहे गुर्जर साहेब पंचवीस कोटीचा व्यवहार पंचवीस कोटीच्या व्यवहार अरो तीन कोटीच्या खिचडीच्या संदर्भातलं ते कोण चव्हाण आहे उद्धव ठाकरेंचा तर त्याला ईडीची चौकशी आली वाच आता तिथं सिद्ध भी नाही झालं आणि पंचवीस कोटीचा व्यवहार आपण करणार म्हणून असं जर दिलं तर तुम्हाला त्रास होऊ नये तर असे आकडे नाही जाहीर करायला ना पाहिजे सल्ला घेऊन घेतो सल्ला वेगळा कायदा वेगळा कायदा सी ए सल्ला म्हणजे कायदा नाही तुम्हाला डायरेक्शन आहे सीएच वकिलांच तज्ञांचा हे कायद्यामध्ये कारण की कुठलंही ते पर्यंत त्याला हे एक बोलणं कारण की त्यांनी त्यांचे भावने अभ्याबा भावना मी तुम्हाला क्रॉस म्हणून नाही बोलत भाऊसाहेब मी सगळ्यांना नमस्कार करून आजच्या आपल्या सभेचे अध्यक्ष जे सन्माननीय श्रीजी दामोदरजी मोडक साहेब त्याचप्रमाणे अनंत रामचंद्रजी फडणवीसजी तुमची म्हणजे आपली आहे सगळ्यांची आहे जिथं अधिकार प्राप्त झाला सदस्य म्हणून पासष्ट नंबरचा माझा सदस्य क्रमांक आहे आणि या संस्थेमध्ये काम करत असताना ग्रीलालजी सारडा हे दीप चव्हाणांचे चांगले मित्र म्हणून त्यावेळी जे जे चेअरमन आणि वाईस चेअरमन होते सेक्रेटरी होते दसऱ्यासाठी काम करत होते तर तेव्हा आपल्याकडे अनेक वर्ष इलेक्शन झालेले नव्हते आणि त्यावेळीची परिस्थिती या सारडा कॉलेजला होणाऱ्या त्यावेळी मी नगराध्यक्ष नगरसेवक या भागात आणि माझ्या भागात आलेला कॉलेज आमचं दिसून आलं नाही का मला सदस्य किंवा या पदावर काम करताना आपण काय काम आपण एक संस्थेचं काम करायला पाहिजे ही भावना करून मी अनेक या प्रसंग सांगू शकतो म्हणून मी प्रथमताच या ठिकाणी सर्वसाधारण सभेमध्ये जेव्हापासून गट ग्रुप आणि दोन ग्रुप नंतर संपला एक ग्रुप मग नंतर एकच ग्रुप आला त्याच्यानंतर पहिल्यांदाच मी आहे आपले ना दुसरी गोष्ट असा का यावेळी ज्या आपण वेळ संस्थेच्या विरोधात रिपोर्ट रिपोर्टिव्ह मराठी न्यूज अहमदनगर